नमस्कार. व्यसनमुक्तीच्या क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्या सगळ्या प्रोफेशनल्ससाठी सगळ्यात मोठं आव्हान काय असतं? तर ते म्हणजे रुग्णांना पुन्हा त्या व्यसनाच्या चक्रात जाण्यापासून रोखणं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, म्हणजे रिलॅप्स प्रिव्हेन्शनमध्ये आपली स्किल्स कशी वाढवता येतील याबद्दलची एक खूप महत्त्वाची संधी पाहणार आहोत.
हा एक असा प्रश्न आहे जो या क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्या प्रत्येकाला रोज सतावत असतो, नाही का? आपण रुग्णांना बरं होताना पाहतो आणि मग अचानक ते पुन्हा त्याच चक्रात अडकतात. हे पाहणं खरंच खूप आव्हानात्मक असतं. सगळ्यात आधी हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की व्यसन ही फक्त एक सामाजिक समस्या किंवा वाईट सवय नाहीये. हा एक गुंतागुंतीचा मानसिक आणि शारीरिक आजार आहे आणि म्हणूनच याला सामोरं जाण्यासाठी आपल्याला पारंपरिक उपचारांच्या पलीकडे जाऊन काहीतरी नवीन, काहीतरी आधुनिक साधनांची गरज आहे.
खरं सांगायचं तर आपण सगळेच रुग्णांच्या भल्यासाठी अगदी मनापासून प्रयत्न करतो, पण तरीही अनेकदा रुग्ण पुन्हा व्यसनाच्या आहारी जातात. ही जी एक निराशा येते, ही जी एक व्यावसायिक अडचण आहे, ती आपण सगळेच समजतो आणि म्हणूनच यावर एक ठोस उपाय शोधणं अत्यंत आवश्यक आहे.
तर मुद्दा असा आहे की आपल्या पारंपरिक पद्धती आणि आजच्या रुग्णांच्या गरजा यांच्यामध्ये कुठेतरी एक दरी निर्माण झाली आहे आणि ही दरी भरून काढण्यासाठीच एका नवीन, एका शक्तिशाली टूलकिटची आपल्याला नितांत गरज आहे.
आणि हीच गरज ओळखून तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे. हो, ही एक विशेष दोन दिवसीय कार्यशाळा आहे जी खास तुमच्यासारख्या प्रोफेशनल्सची कौशल्य वाढवण्यासाठीच डिझाईन केली गेली आहे.
ह्या कार्यशाळेचा उद्देश अगदी स्पष्ट आणि प्रामाणिक आहे: आपल्यासारख्या समर्पित व्यावसायिकांना अधिक सक्षम बनवणं, जेणेकरून आपण आपल्या कामात आणखी प्रभावी ठरू शकू.
चला, आता बघूया की या कार्यशाळेतून आपल्याला नेमकं काय मिळणार आहे. इथे फक्त थिअरी नाही, तर प्रत्यक्ष वापरता येणारी साधने आणि टेक्निक्स शिकवली जाणार आहेत.
या कार्यशाळेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे संयम-पथ नावाचं एक वर्कबुक. आणि विशेष गोष्ट म्हणजे हे खास आपल्या रुग्णांसाठी त्यांच्या भाषेत म्हणजेच मराठीत तयार केलं गेलं आहे. त्यामुळे ते वापरण्यासाठी खूप जास्त प्रभावी ठरतं. या वर्कशॉपमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळेल? तर संयम-पथ वर्कबुक नक्की कसं वापरायचं याची सखोल ओळख होईल. रुग्णांना मानसिक आणि भावनिक अडथळ्यांवर मात करण्यासाठी काही पॉवरफुल टेक्निक्स शिकायला मिळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, कौटुंबिक आणि सामाजिक दबावांना तोंड देण्यासाठी रुग्णांना कसं तयार करायचं ही कौशल्यही तुम्हाला मिळतील. हे तुमच्या कामाला एक नवी दिशा देईल हे नक्की.
तर ही एक खरंच खूप चांगली संधी आहे. आता बघूया की ही कार्यशाळा नक्की कोणासाठी आहे आणि तुम्ही यासाठी नोंदणी कशी करू शकता.
ही कार्यशाळा खास अशा व्यावसायिकांसाठी आहे जे व्यसनमुक्तीच्या क्षेत्रात आणखी प्रभावीपणे काम करू इच्छितात, जसं की मानसशास्त्रज्ञ, डॉक्टर्स, समुपदेशक आणि अर्थातच सामाजिक कार्यकर्ते.
आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या कार्यशाळेचं शुल्क किती आहे? तर ते आहे शून्य. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. ही ज्ञानवर्धक कार्यशाळा तुमच्यासाठी पूर्णपणे विनामूल्य आहे, कारण उद्देश एकच आहे, तो म्हणजे तुम्हाला सक्षम बनवणं.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही संधी जरी अमूल्य असली तरी जागा मात्र खूप मर्यादित आहेत. त्यामुळे अजिबात उशीर करू नका, कारण मागणी नक्कीच जास्त असणार आहे.
नोंदणीची प्रक्रिया तर अगदी सोपी आहे. तुम्हाला चॅटबॉक्समध्ये एक नंबर दिसेल, फक्त त्या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला नोंदणीबद्दलची सगळी माहिती तिथेच मिळेल.
शेवटी हे फक्त एक प्रशिक्षण नाहीये, तर एका मोठ्या ध्येयाकडे टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. चला तर मग आपण सगळे एकत्र येऊया आणि एक निरोगी, व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी आपलं योगदान देऊया. तुमची उपस्थिती इथे खूप मोलाची ठरेल.